कृषी विभागाच्या सर्व योजनांसाठी शेतकरी ओळख क्रमांक म्हणजेच फार्मर ID बंधनकारक करण्यात आलेला आहे. ज्या शेतकऱ्यांकडे फार्मर ID card म्हणजेच ॲग्रीस्टॅक अंतर्गत असलेलं ओळख क्रमांक राहणार नाही, त्या शेतकऱ्याला कृषी विभागाच्या कोणत्याच योजना मिळणार नाहीत. नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी Yogeshwar Sarode, सहाय्यक कृषी अधिकारी चिखली, आपलं Yogeshwar Sarode या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत करतो. आपण मीडियाच्या माध्यमातून, सोशल मीडियाच्या माध्यमातून असेल, वर्तमानपत्राच्या माध्यमातून असेल, कृषी विभाग किंवा महसूल विभागाअंतर्गत शेतकऱ्यांना वारंवार आवाहन केले जात आहे की शेतकऱ्यांनी त्यांचं फार्मर ID क्रमांक म्हणजेच ॲग्रीस्टॅक अंतर्गत असलेलं ओळख क्रमांक काढून घ्यावे, यासाठी आपल्याला वारंवार आवाहन केलं जात आहे. तर नेमकं शेतकरी ID किंवा फार्मर ID आपण ज्याला म्हणतो ते नेमकं काय आहे, याबाबत आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेऊयात. शेतकऱ्यांना अधिक समृद्ध व सशक्त बनवण्यासाठी केंद्र शासन व राज्य शासन यांच्या संयुक्त माध्यमातून ॲग्रीस्टॅक उपक्रमाअंतर्गत शेतकऱ्यांना ओळख क्रमांक म्हणजेच फार्मर ID देणे हा उपक्रम सध्या महाराष्ट्रामध्येच नव्हे तर संपूर्ण देशामध्ये सुरू आहे. कृषी क्षेत्राला सर्वसमावेशक व डिजिटल पायाभूत सुविधा निर्माण करणे ह्या उपक्रमाचा उद्देश आहे. या माध्यमातून शेतकरी असेल, ग्राहक असेल, विक्रेता असतील व शासन यांना एकत्र जोडून एक प्लॅटफॉर्म तयार करणे हा यामागचा उद्देश आहे. तर शेतकऱ्यांना स्वतःच्या शेताची व आपण शेतकरी असल्याची एक ओळख या ठिकाणी मिळणार आहे. त्याच्या माध्यमातून शेतकऱ्याच्या असलेल्या सर्व शेतीच्या जमिनीचा रेकॉर्ड, शेतकरी घेत असलेले पिकं, त्या पिकाचा रेकॉर्ड हा सर्वच्या सर्व एका डिजिटल प्लॅटफॉर्मच्या माध्यमातून तयार करून जसा आपला आधार कार्ड असतो त्या आधार कार्डच्या प्रमाणे शेतकरी युनिक ID म्हणजेच फार्मर युनिक ID एक शेतकऱ्याचा ID या ठिकाणी तयार केला जाणार आहे. तर राज्य शासनाचा दिनांक 11 एप्रिल 2025 रोजी एक शासन निर्णयसुद्धा आलेला आहे. त्या शासन निर्णयाच्या माध्यमातून कृषी विभागाच्या कोणत्याही योजना शेतकऱ्याला घ्यायच्या झाल्यास त्यासाठी फार्मर ID अनिवार्य करण्यात आलेला आहे. म्हणजे ज्या शेतकऱ्याकडे फार्मर ID नसेल त्या शेतकऱ्याला कृषी विभागाच्या कोणत्याही योजना मिळणार नाहीत. कृषी विभागामार्फत शेतकऱ्यासाठी विविध योजना राबवल्या जातात. त्यामध्ये पीक विमा योजना असेल, त्यानंतर महाडीबीटी असेल, नैसर्गिक आपत्ती जी होते त्या आपत्तीचं अनुदान वाटप असेल किंवा कृषी विभागाची इतर योजना आहेत. महाडीबीटीच्या माध्यमातून आपण यांत्रिकीकरण, ठिबक संच, तुषार संच आपण घेतो. या सर्व योजनांसाठी ज्या शेतकऱ्याकडे फार्मर ID नसेल त्या शेतकऱ्याला रजिस्ट्रेशनच करता येत नाही. महाडीबीटीमध्ये रजिस्ट्रेशन करत असताना सुरुवातीलाच फार्मर ID हा ऑप्शन येतो व ज्या शेतकऱ्याकडे फार्मर ID आहेच त्यालाच आता महाडीबीटीमध्ये अर्ज करता येतो. म्हणजे सर्वच्या सर्व योजनांसाठी शासनामार्फत फार्मर ID बंधनकारक करण्यात आलेला आहे.
तर आपण फार्मर ID काढल्यानंतर याचे फायदे काय आहेत? कृषी विभागाच्या ज्या योजना आहेत त्या योजनेसाठी तर तो अनिवार्य करण्यातच आलेला आहेच. त्याचबरोबर नैसर्गिक आपत्तीचं अनुदान असेल, पीक विमा असेल, त्यानंतर आपण शेतीचा जो काही व्यवहार करतो, खरेदी असेल, विक्री असेल, शेतीच्या व्यवहारासाठी सुद्धा आपल्याला फार्मर ID अनिवार्य आहे. त्याचबरोबर पीक कर्ज, त्यासाठी सुद्धा फार्मर ID अनिवार्य आहे. Agriculture infrastructure fund, PM Kisan म्हणजे किसान सन्मान निधी योजना, नमो शेतकरी सन्मान निधी योजना, या योजनेच्या माध्यमातून शेतकऱ्यांना डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरच्या माध्यमातून थेट लाभ हस्तांतरित करण्यात येतो, त्यासाठी सुद्धा फार्मर ID अनिवार्य करण्यात आलेला आहे. येत्या काही दिवसामध्येच शेतकऱ्याला PM किसानचा जो काही हप्ता येणार आहे तो येतोय. त्यासाठी ज्या शेतकऱ्यांकडे फार्मर ID अजूनही काढलेला नसेल त्या शेतकऱ्यांना या व्हिडिओच्या माध्यमातून आवाहन करण्यात येत आहे, आपण लगेचच आपला फार्मर ID काढून घ्यावा. फार्मर ID काढून घेण्यासाठी आपण आपल्या जवळच्या CSC सेंटरकडे जायचं आहे. CSC सेंटरच्या माध्यमातून सुद्धा आपण नोंदणी करू शकतो किंवा जे शेतकरी सुशिक्षित असतील, अँड्रॉइड मोबाईल किंवा लॅपटॉप वगैरे आपण हँडल करू शकत असाल, त्या शेतकऱ्यांना सेल्फ रजिस्ट्रेशनची सुद्धा सुविधा त्या ठिकाणी उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. तर स्वतः आपण सेल्फ रजिस्टरसुद्धा करू शकता किंवा जर आपल्याला सेल्फ रजिस्ट्रेशनच्या माध्यमातून सहज करता येत नसेल तर आपल्या जवळच्या CSC सेंटरला आपण जायचं व आपला फार्मर ID काढून घ्यायचा. त्यासाठी आपल्याकडे फक्त आधार कार्ड, आपल्या शेतीचा खाते क्रमांक म्हणजेच गट क्रमांक या दोन गोष्टीची माहिती असणं आवश्यक आहे व जवळच्या CSC सेंटरला जाऊन आपण आपला फार्मर ID काढून घ्यावा. आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्यासोबत आहेत आपल्या बुलढाणा जिल्ह्याचे माननीय जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी श्री मनोजकुमार ढगे सर. त्यांनीसुद्धा आपल्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्या जिल्ह्यातील सर्व शेतकऱ्यांना फार्मर ID काढून घेण्यासाठी आवाहन केलेलं आहे. त्यांचा आपण हा व्हिडिओ बघूयात.
महाराष्ट्र शासनानं ॲग्रीस्टॅक ही योजना आहे, योजना सुरू केलेली आहे आणि या योजनेअंतर्गत प्रत्येक शेतकऱ्याला त्याचा आधार क्रमांकासारखाच त्याचा फार्मरचा ॲग्रीस्टॅकचा ID, ज्याला थोडक्यात आपण शेतकरी ओळख क्रमांक असं म्हणतो, असं जारी केलेलं आहे. याच्यामध्ये प्रत्येक शेतकरी बांधवानं जवळचं CSC centre असेल किंवा आपले तलाठी असतील किंवा स्वतःलाही त्या वेबसाईटवर जाऊन त्याचा ॲग्रीस्टॅकचा फार्मर ID शेतकऱ्याला काढता येईल. इथून पुढं शेती विभागाच्या ज्या काही योजना असतील, विशेष करून महाडीबीटीच्या अंतर्गतल्या यांत्रिकीकरणाच्या, ज्याच्यामध्ये ट्रॅक्टर, रोटावेटर, मळणी यंत्र किंवा विभागाच्या फळबाग लागवड यासारख्या ज्याही काही योजना असतील त्या सर्व योजनांसाठी फार्मर ॲग्रीस्टॅक ID म्हणजे शेतकरी ओळख क्रमांक जो आहे तो अनिवार्य केलेला आहे. याचबरोबर आपल्याला मिळत असलेला इतर लाभ, ज्याच्यामध्ये प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजना असेल, नमो किसान महासन्मान निधी योजना असेल आणि ह्याच्या पुढे जाऊन आपल्याला जमिनीच्या खरेदी विक्रीचेही व्यवहार काही करायचे असतील तर हा फार्मरचा ॲग्रीस्टॅक ID जो आहे तो अनिवार्य केलेला आहे. त्यामुळं शेती विभागामार्फत आपल्या जिल्ह्यातील सर्व शेतकरी बांधवांना हेच आव्हान राहील की आपला जो आहे शेतकरी ओळख क्रमांक जो आहे तो ओळख क्रमांक आपण वेळेत काढून घ्यावा आणि भविष्यात जे काही योजना आहेत त्याचा योजनांचा पुरेपूर लाभ घ्यावा. हा ॲग्रीस्टॅकचा ID काढला नाही तर भविष्यातल्या आपल्या मिळणाऱ्या योजना, त्याचं मिळणारं अनुदान हे सुद्धा बंद होऊ शकतं. त्यामुळे जास्तीत जास्त शेतकरी बांधवांनी तो शेतकरी ओळखपत्र क्रमांक तो काढून घ्यावा.
आपल्या राज्यामध्ये जवळपास 1 कोटी 71 लाख शेतकरी संख्या आहे. त्यापैकी आजपर्यंत 1 कोटी 29 लाख लोक म्हणजे जवळपास 75% लोकांनी फार्मर ID काढून घेतलेला आहे. उर्वरित जे काही 25% लोक असतील त्या शेतकऱ्यांनी अद्यापही फार्मर ID काढलेलं नाही. त्यासाठी आपण CSC सेंटरवर जाऊनसुद्धा काढू शकतो किंवा आपण जर सेल्फ रजिस्ट्रेशन हा पर्याय निवडत असाल तर agristack.gov.in farmer registry या वेबसाईटवर जाऊन आपण आपले स्वतःची नोंदणीसुद्धा त्या ठिकाणी करू शकतो. जी लिंक आहे ती लिंक आपल्याला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिसतच आहे. त्याचबरोबर येणाऱ्या व्हिडिओमध्ये सेल्फ रजिस्ट्रेशन कसं करावं यासाठी आपण लगेचच एक व्हिडिओ घेऊन येत आहोत. तो व्हिडिओसुद्धा आपण पाहू शकता व अधिक माहितीसाठी तसेच अशाच कृषी विभागाच्या योजना, पीकविषयक माहिती, सल्ला यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा व शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.